नमस्कार मंडळी, मी हरीश हांडे, सांस्कृतिक शिलेदार यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. एक मे महा हा जो दिवस आहे महाराष्ट्रासाठी, एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्रामध्ये खूप अशी मोठी एक वेगळीच चळवळ झाली होती आणि महाराष्ट्र आणि गुजरात हे वेगवेगळे होऊन एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र हा हे वेगळं राज्य निर्माण झालं होतं भारतामध्ये, जेव्हा आझादीनंतर हे राष्ट्र निर्माण झालं होतं. आणि त्याच संयुक्त महाराष्ट्र दालन इथे छत्रपती शिवाजी महाराज पार्क दादरच्या जस्ट ऑपोजिट, तिथे छत्रपती शिवाजी महाराज पार्क जे महाराजांचा स्टॅच्यू आहे त्याच्या जस्ट ऑपोजिट साईडलाच इथे तुम्हाला हे संयुक्त महाराष्ट्र दालन बघायला भेटेल. तर चला तर आपण आतमध्ये जाऊया आणि तिथे काय काय आपल्याला बघायला भेटतं आहे. मी पहिल्यांदाच आलेलो आहे, मला असं कळलं की इथे गडकिल्ले वगैरे सर्व काय महाराष्ट्रातले जे मेन मेन गोष्टी आहेत ते इथे दाखवण्यात आलेल्या आहेत. आपण जाऊया, बघूया काय काय आहे. चला तर. तर मंडळी इकडे तुम्हाला संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, पूर्ण सर्व संत मंडळी तुम्हाला इकडे बघायला भेटतील. आणि इथे मंडळी स जय महाराष्ट्र. म्हणजे जेव्हा संयुक्त राष्ट्र महाराष्ट्र तयार होता तर त्या काळातले काही हे फोटो आहेत आणि या फोटोमध्ये तुम्ही बघू शकता दंगल वगैरे झाली होती आणि बरेच लोकांना गोळ्यासुद्धा लागल्या होत्या. आजचा जो दिवस आहे हा दिवस सहज असा आपल्याला मिळालेला नाही आहे. बऱ्याच अशा गोष्टी घडल्या आहेत, बऱ्याच लोकांचे प्राणांची आहुती देण्यात आलेली आहे. इथे तुम्ही बरेच लोक त्या काळामध्ये गोळ्या लागल्या होत्या त्यांना. हे आपलं हुतात्मा चौकच्या जवळचा परिसर दिसून येतो. बरेच दंगली वगैरे त्या काळात झाल्या होत्या. चित्र आहेत त्या काळातल्या. सतरा बघा तुम्ही, सतरा जानेवारीत बेळगावात मारुती बेनाळकर व अं बांदेकर यांनी रोखलेल्या बंदुकासमोर जाऊन गोळ्या छातीवर घेतल्या. सगळीकडे गोळीबार, धरपकड, सातशे लोकांना पकडले होते त्यावेळेसचं इथे. आणि जे चित्र काढण्यात आलेलं आहे आणि हे खरं ॲक्च्युअल फोटो आहे. तर खूप असा हा वेगळा थोडा त्या काळामध्ये कॅमेरा चांगले नव्हते, ब्लर आहे फोटो, तरी पण तो दाखवतो की त्या काळात अशी दंगल झाली होती. आणि हा जो व्यक्ती, हा मुलगा आहे बंडू गोखले, ही गर्दीत पाहताच खरं तर चुक चुकलो मी ॲक्च्युली, मी इकडनं दाखवायला पाहिजे होतं. हुतात्म्यांचा दिवस म्हणजे एक मे महाराष्ट्र एकोणीसशे साठ साली ही चळवळ झाली होती आणि मुंबई बा बाबतीचा निर्णय ऐकून लोक खवळले आणि मुंबई बंद करण्यासाठी बाहेर पडले. त्यांनी गिरणगावात एक ट्राम अडवली, बंद करो म्हणून आरोळ्या टाकून बंद पुकारल्या. म्हणजे तुम्हाला माहीत नसेल तर मुंबईमध्ये आधी त्या काळात ट्राम ही होती आणि ट्राम चे ट्रॅक्स तुम्ही जर का बघू शकता, आत्तासुद्धा त्यांनी ट्रॅक्स बघायला भेटतील. ट्राम तर नाही आहे पण ट्रॅक्स आहेत हुतात्मा चौकच्या इथे आणि तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर ही गर्दीत पाहताच पोलीस गाडी गोळ्या झाडीत निघाली होती आणि भरपूर भरपूर लोकांना लागलं होतं. तर त्यामध्ये हा जो मुलगा होता बंडू गोखले, त्याचा शाळकरी मुलगा होता, त्यालाही गोळी लागली होती. तर हाच आता जसं तुम्ही आधी म्हटलं की हे तुम्ही वाचलंच आहे. मंडळी काय आहे की हा पूर्ण असा एवढा मोठा म्युझियम आहे, तुम्ही बघू शकता. आणि या म्युझियममध्ये आपण आलो आहोत आणि याच्यामध्ये बऱ्याच अशा गोष्टी आहेत, तुम्हाला थोड्या थोड्या करून दाखवतो. सर्व दाखवता येणार माहीत नाही, पण प्रयत्न आहे माझा एक एक गोष्टी तुम्हाला वाचून दाखवून समजून मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला तर मग, तर आता आपण हे तर पाहिलंच आहे. यानंतर मग तुम्हाला इथे इकडचं मी दाखवतो. हे बघा, हे इंडिया रेस्टॉरंट आत्ता पण तुम्ही बघू शकता अजूनसुद्धा आहे. हे फ्लोरा फाउंटन जे हुतात्मा चौकच्या इथे आहे, तिकडचा जो आसू गोळे आपण म्हणतो तर ते फेकताना तो इथे फोटो बघायला भेटतं. तर बरेच हे आंदोलन करते आहेत. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे, पण कारण त्या काळामध्ये कसं होतं, संयुक्त महाराष्ट्र मुंबईला वेगळं करण्यात असा प्रयत्न होता, पण मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे असं त्यांचं हे मागण्या होत्या. त्यांचे नातेवाईक महिला सत्याग्रही चौकशी मागणी असे इथे लिहिलेलं आहे. परत गोळीबाराची चौकशी करा असे काही न्यूज त्या काळात आल्या होत्या. आणि हुतात्मा अनंत गोळकर यांचे अंतर वर दर्शन घेताना आचार्य अत्रे. हे आचार्य अत्रे आहेत. यांचा मराठा नावाचा न्यूजपेपर त्या काळामध्ये होता, वृत्तपत्र. आणि हे त्या काळात वारलेले काही हुतात्मे होते आणि म्हणून त्या म्हणूनच त्या जागेला हुतात्मा चौक असं बोलण्यात येतं. आधी फाउंटन पण बोलतात, हुतात्मा चौक पण बोलतात. आणि तुम्हाला जर आता मी दाखवतो की हे हुतात्म्यांची नामावली आहे, ज्यामध्ये बरेच असे लोक होते. तीनशेपेक्षा जास्त लोक या गोळीबारामध्ये त्यां मृत्यू पावले होते आणि ते हुतात्मे झाले. सहजासहजी आपल्याला महाराष्ट्र असा वेगळा झालेला नाही आहे आणि संयुक्त महाराष्ट्राच्या मागे बरेच लोकांनी बरेच वर्ष ह्या चळवळी चालू होत्या आणि लाल परळ लालबागचे रस्ते हुतात्म्यांच्या रक्ताने रंगले अशा बातम्या मराठा न्यूजपेपर आणि बरेच असे न्यूजपेपर्स होते ज्यामध्ये त्या छापल्या जात होत्या. तर ह्या अशा अशा बातम्या आहेत, अजूनही त्या जपून आहेत. ते हे काय फोटोज आहेत, तुम्ही बघू शकता. ते तीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्केचाळीस रोजी ह्या घटना घडल्या होत्या. आणि संयुक्त महाराष्ट्र पहिला जो महाराष्ट्र होता, महाराष्ट्राचा जो नक्षा होता खरं तर तो असा दिसायचा आणि त्यामध्ये गुजरात आपल्या महाराष्ट्रातच होतं आणि गुजरात वेगळं झालं ह्या काळामध्ये. आणि ते पुढे पुढे मी दाखवतो ते कसं काय होतं. आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास वचनभंग करण्यात आलं. मग तुम्ही एकदम पूर्ण वाचू शकता स्क्रीनशॉट काढून. जास्त वेळ मी तुम्हाला टाईमपास करणार नाही. तुम्ही स्क्रीनशॉट करून किंवा पॉज करून तुम्ही वाचू शकता. हे आहेत आपले सेनापती बापट. इथे ह्या गोष्टी अशा लिहून ठेवलेल्या आहेत. थोडा आता मी व्हिडिओ फास्ट फास्ट करेल, कारण भरपूर गोष्टी दाखवायच्या आहेत आणि जास्त वेळ मी तुमचा वाया घालू शकत नाही. तुमचा वेळसुद्धा मौल्यवान आहे. आपण आता वळूया इथे आणि इथे इथे फाजल अली कमिशन याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. जवळ नेतो जरा, मग व्यवस्थित तुम्हाला वाचता येईल. मंडळी, असं होतं की जे सका पाटील होते आणि त्यांनी असं म्हटलं होतं की सूर्यचंद्र असेपर्यंत मुंबई काही वेगळी होणार नाही. आणि तर ते त्याचंच उत्तर मराठा न्यूजपेपरमध्ये आलं होतं, जशी मला माहिती मिळालेली आहे. तर त्या मराठा न्यूजपेपरमध्ये उलट उत्तर देण्यात आले होते.
पहिले पंधरा हुतात्म्यांचे नाव इथे दिलं आहे. पहिला आपण थोडंसं वाचूया. एकवीस नोव्हेंबर संपाचा दिवस, न नाक्या नाक्यावर प्रचंड बंदोबस्त, गिरण्या कारखाने बंद, कामगारांचे झुंडी. तर म्हणजे तुम्ही हा बघू शकता की हा जो आहे इंडिया मिल्सचा रस्ता आहे, हा तुम्हाला बघा लालबागच्या परिसरामध्ये इंडिया मिल्स आता ही बंद पडलेली आहे, तिथे तुम्हाला बघायला भेटतं. आणि हे आहे रिगल सिनेमाच्या इथलं टर्निंग पॉईंट आहे, जो हा गेटवेला जाणारा जो रस्ता आहे तो मला दिसून येतो आणि हा रिगलकडे कुलाब्याला पुढे जाणारा जो रस्ता आहे तो दिसून येतो. हे एक अजून पण जे क्लिअर काय फोटोज आहेत लाठीचार्ज होतानाचे. हे बघा मंडळी, फणसवाडीतील तरुण सीताराम पवार विधानसभेवर झेंडा फडकवून परत येईन अशी प्रतिज्ञा करून निघाला होता, पण काय झालं की तो पहिल्याच गोळीने ठार पडले असे त्यांचं असे ते दिसायला होते. ह्याच्यामध्ये काही महिलासुद्धा सहभागी होत्या, तुम्ही इथे बघू शकता. तर मृत्यू पावलेले घाडीगावकर यांची चौकशी करा असं एक वृत्तपत्रामध्ये छापून आला, त्यांचा मृत्यू झाला होता. आणि हे तर तुम्ही बघितलं असेल फाउंटेन किंवा फ्लोरा फाउंटनच्या तिथे हुतात्मा चौक असं हे दिलेलं आहे, जे तुम्ही एका साईडला आपला शेतकरी आणि एका साईडला एक माणूस व्यक्ती असा दिलेला आहे, सेनेतला जवान असं सांगण्यात आलं आहे. तर ते मशाल पकडून इथे उभे आहेत असे हुतात्मा. तर मंडळी, जेव्हा नेहरूजी आपल्या प्रतापगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जो आज तुम्ही पुतळा बघत आहात, त्या पुतळ्याची स्थापना करण्यासाठी जेव्हा प्रतापगडाच्या इथे निघाले होते दिल्लीवरून, तर त्यावेळेसचे जे काही फोटो आहेत, हा जो तुम्ही पुतळा बघत असाल तर त्यावेळेचा फोटो आणि ते मोर्चा झाला होता, तर ते सगळी माहिती इथे देण्यात आलेली आहे. परत इकडे तुम्ही बघत असाल, इकडे जे सत्याग्रह वगैरे झाला होता, मराठा जे आचार्य अत्रे यांचं जे वृत्तपत्र होतं मराठा, त्यावेळेस त्यांनी काय काय वेगवेगळ्या गोष्टी इथे लिहिल्या होत्या, आंबेडकरांचं दुःखद निधन वगैरे ज्या बऱ्याच अशा गोष्टी इथे मांडण्यात आलेल्या आहेत. खूप सुंदर इथे माहिती अजूनपर्यंत ही टिकवून ठेवलेली आहे. जुने जुने वृत्तपत्र, फोटो, अशा बऱ्याच अशा गोष्टी इथे मांडण्यात आलेल्या आहेत. तुम्हाला थोडक्यात मी आता दाखवतो हे इकडे कसं होतं की फोटो जे आहेत, अ, हे आपले नेहरूजी आहेत. नेहरूजी जेव्हा निघाले होते, पंडित जवाहरलाल नेहरू, तेव्हा हे मोर्चा काढण्यात आला होता आणि ह्या मोर्चामध्ये बरेच लोक सहभागी होते. आणि हे काय त्याचे जे चित्र आहेत ते तुम्ही बघू शकता या फोटोजमध्ये. ह्या मोर्चा वगैरे च्या वेळेसचे जे फोटो बघू शकता. तीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी पंडित जवाहरलाल नेहरू प्रतापगडावर पुन्हा एकदा काळ्या झेंड्यांनी स्वागत केला होता त्या काळामध्ये नेहरूंचा. तर आंदोलनकर्त्यांनी असा प्रकारे केला होता. तर महाराष्ट्र राज्याची जी मुहूर्तमेढ आपण बोलतो त्यावेळेस सगळं असं स्थापना करण्यात आली होती. आणि नवीन राज्याच्या उद्घाटनानिमित्त उत्सव समितीने लामण दिव्याचे चित्र व राज्याभिषेक प्रसंगी शिवाजी महाराजांची प्रसारित केलेल्या सोन्याच्या मोहरेवरील संस्कृत श्लोकातील एक पंक्ती असलेली महाराष्ट्र राज्य महोत्सव मुद्रा काढली होती. तर ह्या अशा महोत्सव मुद्रा तुम्ही बघू शकता. ही असं आहे, ॲक्च्युली तर बघायला नाही आहे, फोटोज आहेत. तर हे जे इनॉग्रेशन ऑफ महाराष्ट्र स्टेट Shri Yashwantrao Chavan मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य सचिवालय मुंबई यांचं इथे तुम्हाला हे स्टॅम्प दिसतो आहे. इथे हे बघा, हा स्टॅम्प आहे. आणि ही जी हे जसं मी वाचलं आता, हे दिवा आहे आणि महाराष्ट्र राज्य स्थापन केलं होतं त्यावेळेसचा इथे हे तुम्हाला बघायला भेटतं. सुप्रसिद्ध गायक सुरेश हळवणकर यांनी ज्ञानेश्वरीमधील निवडणूक ओव्या म्हटल्या होत्या. अशा बऱ्याच अशा गोष्टी तुम्हाला इथे बघायला भेटतील. तुम्ही इकडे नक्की भेट द्या. ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, नक्कीच तुम्ही इथे भेट द्या. मी पहिल्यांदा आलो आहे, मला भारी वाटलं की एक महाराष्ट्राबद्दल तुम्हाला ज्या संयुक्त महाराष्ट्र निर्माण कसा झाला ह्याबद्दलची पुरेपूर माहिती इथे दाखवण्यात आलेली आहे. तर मंडळी कसं आहे की आपल्याला एकोणीसशे साठ रोजी तर मिळालं, महाराष्ट्र वेगळा झाला आहे, पण त्या आधी जे थोड्या दोन तीन वर्ष आधीची जी गोष्ट आहे ती इथे मांडण्यात आलेली आहे. जसं की अठरा डिसेंबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी समितीच्या संसदेवर दुसरा प्रचंड मोर्चा प्रतापगडातील काळे झेंडे दरम्यान मुंबई महापालिका समितीने जिंकले. तर हे जे मी आता तुम्हाला दाखवलं, हे मी असं उलटं आलं म्हणून तुम्हाला हे दिसत आहे. तर अशा गोष्टी झाल्या होत्या. आणि इथे अखेर मुंबईसह महाराष्ट्र झाला. जसं की आधी बोलत होते मुंबईचा वेगळं महाराष्ट्र करा, पण आज इथे तुम्हाला इथे गॅझेट ऑफ इंडिया आपलं इथे लिहिलेलं आहे आणि त्यामध्ये इथं एकदम स्पष्टपणे लिहिलेलं आहे की बघा, the Bombay reorganisation act एकोणीसशे साठ असं इथे लिहिण्यात आलेलं आहे. त्या काळामध्ये महाराष्ट्र आणि मुंबई हे एकत्र येऊन गुजरातपासून वेगळं झालं होण्यात करण्यात आलं होतं.
आणि मंडळी, इथे ज्या एकोणीसशे साठच्या म-, हे बघा, तुम्हाला वाचून दाखवतो. अखेर चार डिसेंबर नाईन्टीन फिफ्टी नाईन रोजी द्विभाषक मोडण्याचा निर्णय काँग्रेसच्या राष्ट्रीय कार्यकारिणीने घेतला. एकोणीसशे साठच्या मार्चमध्ये मुंबई पुनर्रचना विधेयक मांडले गेले. त्यानुसार मुंबई राज्यातून गुजरात वेगळा काढला गेला होता. तर जेव्हा वेगळा करण्यात आला होता त्यावेळेसचं गज-, गोष्ट मी तुम्हाला दाखवतो. महाराष्ट्र राज्य निर्मिती राजपत्र पं पंचवीस एप्रिल एकोणीसशे साठला, एप्रिल महिन्याची गोष्ट आहे, म्हणजे एक मेच्या आधीची गोष्ट. केंद्र सरकारने महाराष्ट्र नावाला मान्यता एप्रिल एकोणीसशे साठ रोजी दिली होती. तर हे जे प्रूफ आहे वृत्तपत्रामध्ये जे छापून आलं होतं, ही सर्वात महत्त्वाची माहिती आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही आता बघू शकता की मुंबईसह महाराष्ट्र राज्य निश्चित एक मे एकोणीसशे साठ रोजी नेहरूंनी महाराष्ट्र राज्य स्थापन झाल्याची घोषणा केली. त्यानंतर मग संयुक्त महाराष्ट्र समितीच फुटली आणि महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न अद्यापही तसाच राहिला आणि अखेर मुंबईसह महाराष्ट्र झाला. आणि गुजरातसाठी महाराष्ट्राने दिलेले योगदान म्हणजेच महाराष्ट्र व गुजरात राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. गुजरातच्या राजधानीच्या निर्मितीसाठी खर्चाची मागणी गुजरात सरकारने केली आणि ते आपल्याकडे महाराष्ट्रासाठी महाराष्ट्राकडे केली होती. आणि गुजरात राज्याची वार्षिक तूट भरून एकोणीसशे साठ सालापासून एकोणीसशे सत्तर सालापर्यंत महाराष्ट्राने एकूण साठ कोटी, बघा तुम्ही दिले साठ कोटी सहासष्ट लाख रुपये दिले होते. शिवाय उकाई धरणाचे साठ टक्के पाणी गुजरातला दिले दिले जाते आणि ते अजूनही जात आहे. महाराष्ट्रातून पाणी त्यांना धरणाचं पाणी जात आहे. तर त्या मराठा जो वृत्तपत्र आहे त्या काळामध्ये खूपच प्रसिद्ध असं वृत्तपत्र होतं आणि त्यामध्ये बरेच अशा गोष्टी ते छापून आलेल्या आहेत. बरेच अशा इथे तुम्ही मी थोडक्यातच तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही एक एक गोष्ट इथे येऊन वाचली तर तुम्हाला दिवस जाईल आणि मी ते थोडक्यात दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. खूप सुंदर अशी ही माहिती इथे आहे. तर मंडळी, कसं आहे की इथे माहिती भरपूर आहे, सर्व काही मी तुम्हाला दाखवू शकत नाही. व्हिडिओ बराच मोठा होईल, दोन तासाचा व्हिडिओ होईल. पण थोडक्यात मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. अजूनही मी तुम्हाला पुढे दाखवतो. यानंतर जेव्हा महाराष्ट्र संयुक्त झाला त्यानंतरच्या ज्या या गोष्टी आहेत तेही तुम्हाला मी दाखवतो. चला तर ते पुढच्या बाजूस आहे.
तर मंडळी, मग इथे जेव्हा संयुक्त महाराष्ट्र संयुक्त झालं तेव्हा पंतप्रधानांचे आगमन वगैरे झाले होते आणि त्यानंतरचे आशीर्वाद वगैरे ह्या सगळ्या जे काय फोटोज आहेत, ह्या आपल्या पार्श्वगायिका लता मंगेशकरजी इथे तुम्हाला या फोटोमध्ये चित्रामध्ये दिसत आहेत. बरेच अशा कार्यक्रम वगैरे संयुक्त महाराष्ट्र झाल्यावरती करण्यात आले होते. आणि बटन दाबून महाराष्ट्र राज्याला प्रकाशित, तुम्ही इथे वाचू शकता, मध्यरात्रीच्या बरोबर बाराच्या ठोक्याला पंतप्रधानांनी बटन दाबून महाराष्ट्र राज्याला प्रकाशित नकाशाचे उद्घाटन केले आणि त्या प्रकाशित नकाशाच्या दीप्तीने महाराष्ट्राला उज्ज्वल केले. हा जो तुम्ही नकाशा दिस बघायला भेटत आहे इथे चित्रामध्ये, तर ते बटन इथे दाबलेलं आहे. बटन दाबून महाराष्ट्र राज्याचं जे उद्घाटन करण्यात आलं होतं आपल्या पंतप्रधानांकडून, हे आपले नेहरूजी आहेत आणि नेहरूजींकडनं हे उद्घाटन करण्यात आलं होतं. राज्यकारभार जो आहे मराठीतच चालविण्याचे सरकारचे धोरण होते, म्हणून आजही तुम्ही मंत्रिमंडळात गेलात तर तिथे तुम्हाला जे काही लेटर्स वगैरे आहेत, हायकोर्टात गेलात तर तिथे तुम्हाला लेटर्स बरेचसे आहेत, ते मराठीतच प्राधान्य दिण्यात येतं. इथे नागपूरमधील एका इमारतीवर उभारलेले शिवछत्रपतींचे अश्वारूढ पुतळ्याचे समारंभपूर्वक हार घालण्यात येत आहे, असा इथे चित्र तुम्हाला दिसत आहे नागपूरचं. तर हत्ती वगैरे इथे आहे, तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर बरेच अशा गोष्टी वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये त्या काळात झाल्या होत्या. ही आतिषबाजी कदाचित दिसण्यात येत आहे. शोभेच्या दारुकाम हे मुंबईतील समारंभाचे एक वैशिष्ट्य होते आणि ते पाहण्यात लक्षवेधी लोकांचे समुदाय लोटला होता. आणि मुंबई महानगरपालिका व काउन्सिल हॉल हे इथे तुम्हाला बघायला भेटत आहे. बऱ्याच अशा छान छान इथे गोष्टी तुम्हाला इथे दाखवण्यात आलेल्या आहेत. तर अजून पण इथे एक एक फोटो माझ्याकडनं राहिलेला आहे दाखवण्याचा. ही मंडळी मी तुम्हाला मगाशी दाखवलं त्याचं ओरिजिनल खरं जे आहे, हा जो चिन्ह तुम्हाला बघत आहे, जो दिवा, आता ते इथे तुम्ही बघू शकता, मी अजून झूम करतो. तर हा जो दिवा तुम्हाला बघायला भेटत आहे, तर दिवाचे चिन्ह आहे ते तयार करण्यात आलं आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांचं इथे हे फर्स्ट डे कवर, प्रथम दिवस अनावरण असा हा एक पोस्टकार्ड वगैरे त्या काळात तयार करण्यात आलं होतं. खूप सुंदर असं त्या होतं आणि हे सत्यमेव जयते वगैरे ह्या ह्या गोष्टी सगळ्या तयार करण्यात आलं होतं. जसं मागे चित्रामध्ये तुम्हाला बघायला मिळालं. इथे हे महाराष्ट्र राज्य निर्मिती सोहळ्याचे उत्सव समितीने लामण दिवा असलेली ही मुद्रा प्रकाशित केली आणि तसेच केंद्र शासनाने या सोहळ्यानिमित्त विशेष ठसा तयार करून दिनांक दोन मे एकोणीसशे साठ म्हणजे उद्या उद्या ह्या या गोष्टीला रोजी मुंबईत येणाऱ्या व मुंबईहून जाणाऱ्या सर्व टपालांवर हा ठसा उमटवला गेला होता. तर ह्या ठसा जो आहे हे या गोष्टी त्यांनी तयार करण्यात आल्या होत्या. स्मारक आहे. इथे एक ज्योत तुम्हाला बघायला भेटते. जर का तुम्ही या जागेवर व्हिजिट केला तर इथे हे हुतात्मा चौक पूर्ण आहे आणि हे हुतात्म्यांचं स्मारक आहे, ज्यामध्ये एक हुतात्मा आणि आपले की जे देशातले जे शेतकरी असा मशाल पकडताना तुम्हाला दिसत आहे. तर हा जो परिसर तुम्हाला बघायला भेटतो. तर अशी ही माहिती होती. मग तर म्हणजे या ठिकाणी बरेच अशा गोष्टी घडल्या आहेत आणि ते आपल्या जिथे आपण राहतो मुंबई या ठिकाणी, तर मुंबई हे संयुक्त महाराष्ट्र होण्याआधीच्या ज्या बऱ्याच अशा ज्या गोष्टी आहेत, गेले दहा वर्ष साधारण मला जेवढं कळलं आहे तर दहा वर्ष दहा पंधरा वर्ष हे संयुक्त महाराष्ट्र होण्यासाठीची जी धडपड चालू होती क्रांतिकारांची वगैरे, ते बऱ्याच अशा गोष्टी इथे घडल्या. तर ते सर्व काही ते फोटोज तुम्हाला बघायला भेटतीलच, तर नक्कीच इथे भेट द्या. जसं तुम्हाला मी दाखवलं ह्या गोष्टी इथे बऱ्याच अशा गोष्टी मांडल्या आहेत आणि या इथे ॲक्च्युअल जागेवरती सुद्धा जाऊन भेट द्या. हुतात्मा चौक, ही जी हुतात्मा चौक तुम्ही फाउंटन आपण म्हणतो, कोण हुतात्मा चौक म्हणतं, चर्चगेटपासून अगदी जवळच आहे. मॅपवरती टाकल्यावर हुतात्मा चौक कुठे आहे तर तेही सुद्धा दाखवेल. तर हे असं तुम्हाला स्मारक तिथे बघायला भेटेल. तिकडे हुतात्म्यांची नावं जे आता तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवली ते बघायला भेटतील. तर बरेच अशा गोष्टी इथे आहेत. या ॲड्रेस दिलेला आहे, मस्त माहिती आहे. चला तर मंडळी, मी भेटतो तुम्हाला पुढच्या अशा माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. आणि तुम्हा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्र आपल्याला असंच मिळालेला नाही आहे आणि आपण या महाराष्ट्रात राहतो आहे, तर त्याचे जन्म आपल्याला झालेला आहे महाराष्ट्रामध्ये, तर त्याच्या पाठचा जो इतिहास आहे तो जाणून घेणे आपल्याला खूपच महत्त्वाचे आहे. नक्कीच परत एकदा म्हणेन, या इथे भेट द्या. धन्यवाद.